घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऋषिकेशचा वाढदिवस असतो आणि जानकीने त्याच्या वाढदिवसासाठी खूप छान सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. ते बघून ऋषिकेश खूपच खुश होतो. इतक्यात ओवी म्हणते, अजून खरं सरप्राईज तर बाकी आहे, मागे वळून बघा. आणि ऋषिकेश मागे वळून बघतो तर सगळे रणदिवे आलेले असतात. तर सगळ्यांना बघून ऋषिकेश चिडतो आणि म्हणतो, जानकी हा काय प्रकार आहे सगळा? त्यावर जानकी मग ऋषिकेशला समजावत म्हणते, सगळी आपली माणसं आहेत आणि ह्या सगळेजण तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेत. तर तिकडे ऐश्वर्याला माहिती नसतं की घरातले सगळेजण एवढे नटून थटून कुठे गेलेत आणि म्हणून तिने तिच्या वडिलांना या सगळ्यांचा माग काढायला सांगितलेला असतो. आणि मग तिला कळतं की हे सगळेजण ऋषिकेशच्या बड्डेला गेलेत. त्यावेळेला मग ऐश्वर्या खूप चिडते आणि आजीला म्हणते, हे सगळेजण तिथं सरप्राईज द्यायला गेलेत ना, आता बघा मी या सगळ्यांना कसा शॉक देते ते. मग आता ऋषिकेश सगळ्यांसोबत वाढदिवस साजरा करेल का आणि ऐश्वर्या आता नवीन काय धमाका करेल हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.